तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज झालेली होती मस्त अशी सुंदर सकाळ. आज मुलांना सुट्टी होती तरी मी लवकर उठले, कारण आहे ना आज होता होळीचा सण. तर माझ्याकडनं तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आहे ना आता सण म्हटला की थोडी आवरासावर तर करावीच लागते. मग पहिले बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण अंगणात आहे ना पाणीही मारायचं होतं. मग सकाळी सकाळी झाडू वगैरे मारल्यानंतर आहे ना पूर्ण अंगणमध्ये मस्त असं आहे ना सडा शिंपवून घेतला पाण्याचा. आणि हे बघा मस्त सूर्य पण उजळून आलेला होता, छान वाटत होतं, प्रसन्न होतं, एकदम छान वातावरण होतं. मग म्हटलं चला आता आहे ना एक एक कामाच्या मागे लागू. तर पहिले पुढच्या दारी मस्त पाणी वगैरे मारून आली. मग पाठीमागे छान असं पाणी वगैरे शिंपडून घेतलं. नळी चालू असल्यामुळे झाडांनाही दिलं. तर छान सुंदर असं वातावरण होतं. पाणी वगैरे देऊन झाल्यानंतर आहे ना मग घरं वगैरे पण आहे ना मी छान पुसून घेतली. सण म्हटल्यानंतर आहे ना घरामध्ये एक मस्त असं प्रसन्न वातावरण होतं. मग छान पूर्ण घर मी स्वच्छ आवरून घेतलं, फरशी वगैरे पुसलं आणि मुलांची छान मस्ती करायची काम चालू होतं. मग दुपारची वेळ झालेली होती आणि मुलं ज्या दिवशी घरी असले ना की लवकर आवरत नाही, त्यामुळे मी दुपारीच आहे ना स्वयंपाकाला लागली होती. मग माझा स्वयंपाकही बऱ्यापैकी 5 ते 6 वाजेपर्यंत होत आलेला होता. मध्यंतरी बरीच कामं आवरून घेतलेली होती मी. एक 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 काम आवरून म्हटलं आणि सायंकाळ झालेली होती. साहेबांनी मस्त अशी पाठीमागच्या अंगणातच आहे ना छान होळी बनवलेली होती छोटीशीच. मुलांमुळे गावात जाण्यापेक्षा आहे ना घरी बनवलेली छान. आणि हे बघा अशी तर होलिका दहन पण लगेच मग सुरू केलं त्यांनी. आणि मुलांचं एक्साइटमेंट थोडीशी वेगळीच असते. होळी सण थोडंसं म्हणजे त्यांना आहे ना खूप छान वाटतं प्रत्येक गोष्ट. आणि माझा स्वयंपाक झालेला होता, नैवेद्य वगैरे काढला आणि मीही मस्त छान अशी रेडी झालेली होती. सिम्पलच झालेली होती, जास्त काही मी हे केलं नव्हतं, पण कशी दिसत होती नक्की कमेंट करा बरं का. आणि मग आहे ना सायंकाळच्या वेळेस थोडी हवा पण जास्त होती. म्हटलं चला पूजा वगैरे करू. तर मी आहे ना हवा जास्त असल्यामुळे आहे ना गोल गोल फिरत असल्यामुळे मला आहे ना व्यवस्थित ओवाळताच येत नव्हतं. मग मी ना 2 ठिकाणी जागा चेंज केली आणि मग आहे ना छान अशी होळिकाचं पूजा वगैरे केली. पूजा वगैरे करून झाल्यानंतर छान नैवेद्यही दाखवला. तर प्रत्येक वेळेस आहे ना मुलांसाठी ते वेगळंच असतं, मग प्रत्येक गोष्ट सांगावं लागते, आपण करतो तेही त्यांना करावं लागतं. मग होळीला अशी नैवेद्य वगैरे दिले. तर ताईचं म्हणणं होतं की मलाही द्यायचं आहे, म्हटलं दे.
मग भाऊलाही लगेच द्यायचं होतं. मग भाऊनी छान असा नैवेद्य देऊ लागला. मग नैवेद्य वगैरे दिल्यानंतर आहे ना होळीला पाणी द्यायचं असतं. तर तुम्ही तुमची होळी कशी साजरा केली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ बघायला जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला अपडेट्स पडत असतील. तर चला आता होळीची पूजा वगैरे छान झालेली होती. मग आहे ना भाऊनी पण दिलं मस्त होळीला पाणी, छान प्रदक्षिणाही घातली, पण गोल गोल हवा येतच होती त्यामुळे थोडी भीती पण वाटत होती. आणि भाऊचं झाल्यानंतर आहे ना मग लगेच ताईचं म्हणणं होतं की मलाही करायचं. मग ताईनी पण आहे ना छान अशी प्रदक्षिणा केली आणि होळी पण छान अशी छोटीच केलेली होती. मी पाया वगैरे पडली. सगळ्यांचं झाल्यानंतर साहेबांचं राहिलेलं होतं, मग साहेबांनी पूजा वगैरे केली आणि होळीला नमस्कार वगैरे केला. आणि मग होळीची पूजा वगैरे झाल्यानंतर ही अशी होळीची राख काढून आपल्याला लावायची असते, तर ही चांगली असते मुलांसाठी, आपल्याला निरोगी निरोगी. मग भाऊला लावली, ताईला लावली आणि त्यांनीही लावली. माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळे ना मला लावता येत नव्हती. मग साहेबांनी मलाही मस्त अशी होळीची राख लावून दिली. तर तुम्हा सर्वांना कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.